कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
सिंधुरत्न समृद्ध योजनेच्या कार्यकारी समितीचे सदस्य, महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे उपाध्यक्ष आणि शिवसेना पक्षाचे नेते किरण भैया सामंत यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत रत्नागिरी जिल्ह्याच्या लांजा तालुक्यातील कोर्ले सरपंच गणेश साळुंके, उपसरपंच मुक्तियार साटविलकर, ग्रामपंचायत सदस्य विजय कांबळे, नेहा कांबळे तसेच इतर ग्रामस्थांसह अनेकांनी शिवसेनेत पक्षप्रवेश केलाय. लांजा तालुक्यामधीलच गोविळ ग्रामपंचायत उपसरपंच राजेश झोरे, ग्रामपंचायत सदस्य मनीषा शिंदे, ग्रामपंचायत सदस्य नरेश शेलार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील शाखा प्रमुख संजय नारायण जाधव आदींनी देखील शिवसेना पक्षात प्रवेश केलाय. या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमावेळी शिवसेना विधानसभा क्षेत्रप्रमुख राजू कुरूप, तालुका प्रमुख गुरुप्रसाद देसाई, विधानसभा क्षेत्र समन्वयक SN Kamble, उपतालुका प्रमुख दादा पत्की, विभाग प्रमुख आदी शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज पाठिंबा दिलेला आहे आणि माझ्याबरोबर आज भैयाशेठ सावंतांसाठी खांद्याला खांदा देऊन उभे राहणार आहे. मी भविष्यात भैयासाहेबांना शब्द देतो की कोर्ले गावातून 100% 100% साथ तुम्हाला आयुष्यभर मिळेल, हा शब्द आहे आपला कोर्ले गावाचा. कोर्ल्यातून तुम्ही निश्चिंत राहायचं आहे आणि पुढची भेट ही आमदार म्हणूनच इथे द्यायची आहे.
सर्व ग्रामपंचायत सदस्यांनी, ग्रामस्थांनी जो शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय त्याबद्दल या सर्वांचे मी सर्वप्रथम आभार मानतो, अभिनंदन देखील करतो. आपणास सांगू इच्छितो की मुख्यमंत्री eknath shinde साहेब तसंच रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री व उद्योगमंत्री उदय सामंत यांच्यावरती जो विश्वास ठेवून विकास करणाऱ्या विकासावरती, शाश्वत विकासावर आपण विश्वास ठेवून जो शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे त्याला कुठेही तडा जाऊ देणार नाही, कुठेही आपल्याला अडचण येणार नाही याची ग्वाही देतो.